प्रत्येक गृहिणींना छोट्या पण महत्त्वाच्या 15 किचन टिप्स. नंबर 1, आयब्रोजचे केस विरळ असतील तर झोपण्यापूर्वी रात्री आयब्रोजवर व्हॅसलीन लावावे. यामुळे केस दाट होऊन काळेभोर होतात. नंबर 2, स्त्रियांना मासिक पाळी वेळेवर होत नसल्यास तर आहारात पुदिन्याच्या पानाचे सेवन अवश्य करावे. नंबर 3, सकाळी तुम्हाला जर कार्यप्रसंगी बाहेर जायचे असल्यास चेहऱ्यावरती हा फेसपॅक अत्यंत उपयोगी ठरतो. किसनीवर टोमॅटो किसून त्यात कॉफी पावडर व थोडी हळद मिक्स करून चेहऱ्यावरती 15 मिनिट लावून स्वच्छ धुवून घ्या. त्यामुळे चेहरा उजळून लगेच ग्लो येतो. नंबर 4, या दिवसात शरीरात उष्णता किंवा पोटात जळजळपणा होत असेल तर रिकाम्या पोटी दुर्वाचा रस घ्या. नंबर 5, तुम्हाला जर थकल्यासारखे किंवा अस्वस्थ वाटत असल्यास डाळिंबावर लिंबू पिळून खावे. नंबर 6, ज्या स्त्रियांच्या शरीरात रक्त कमी असेल त्यांनी खजूर आणि डाळिंब खावे. यामुळे शरीरात पटापट रक्त वाढते. नंबर 7, 2-3 महिने सतत गाजराचा रस पिल्याने कोणताही रोग होत नाही, कॅन्सर सुद्धा होत नाही, उलट रोग प्रतिकारशक्ती वाढते. नंबर 8, लहान मुलांना खजूर दुधामध्ये मिक्स करून द्यावे. शरीराचा सर्वांगीण विकास होऊन बुद्धी तेज होते. नंबर 9, ज्या लोकांच्या आहारात मेथीचा समावेश असतो त्यांना मधुमेह, हृदयाचे प्रॉब्लेम होत नाही, तसेच शरीर मजबूत राहून रोगप्रतिकार शक्ती वाढते. नंबर 10, रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी दररोज केळी खावेत. नंबर 11, दात हिरडी दुखत असल्यास कोवळे पेरूचे पान खावे. यामुळे स्मरणशक्ती सुद्धा वाढते. नंबर 12, चेहऱ्यावर ब्लॅक हेड्स आले असतील तर लिंबाचा रस, टूथपेस्ट आणि थोडेसे मीठ मिक्स करून नाकावर, हनुवटीवर लावून हलक्या हाताने स्क्रब करत लावावे. असे आठवड्यातून 3दा केल्यास ब्लॅक हेड्स निघून जातात. नंबर 13, फुफ्फुसाचे रोग होऊ नये म्हणून द्राक्षावर मीठ टाकून खावे. नंबर 14, नेहमी हसतमुखी राहावे. यामुळे मेंदूवरील ताण कमी होतो. नंबर 15, जंक फूड जास्तच प्रमाणात खाणे टाळावे, कारण ते पचायलाही जास्त वेळ लागतो. त्यामुळे शरीरात चरबीमध्ये रूपांतर होऊन लठ्ठपणा वाढतो आणि जंक फूडमुळे अनेक आजार होतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. टिप्स माहिती तुम्हाला आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.